नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी दाखवणार आहे तुम्हाला प्रिन्स ब्लाऊज कटिंग कशी करायची ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी इथे मेजर घेतलंय, छाती आहे 30, पूर्ण उंची 13.5, पुढचा गळा 7, मागचा गळा 11 आणि बाहीची उंची आहे 5. तर बघूया प्रिन्स कट ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते. इथं आपण अस्तर घेतलंय, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहेत. आपल्याला अस्तरची घडी करून घ्यायची. अशा प्रकारे घडी केल्यानंतर चार पदरी घडी करायची आपल्याला, म्हणजे मागच्या पुढच्या दोन्ही साईड निघतील आणि इकडे हा जो कपडा शिल्लक आहे तो हातासाठी उपयोगी येईल, म्हणजे बाहीसाठी. मागचा भाग पुढचा भाग वेगवेगळा कटिंग करायची गरज नाही, याच्यातच पूर्ण सगळे चारही भाग येतात. तर छाती आहे 30, तर 30चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर 30चा चौथा भाग येतो 7.5. 7.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळवायचं शिलाईसाठी. तर 2 इंच मिळवल्यानंतर होतं 9.5. तर आपल्याला 9.5ची घडी घ्यायची आहे. अशी लाईन मारून घ्यायची आपल्याला. आपली उंची आहे 13.5 पूर्ण उंची, त्याच्यामध्ये 0.75 इंच मिळवायचंय शिलाईसाठी किंवा 1 इंचही मिळू शकता. 14.5 घेऊ आपण, 1 इंच मिळवलं. अशी लाईन मारून घ्यायची. आता आपल्याला इथे लावायचं गळ्यासाठी गळा रुंदी 2.5 इंच, शोल्डर लावायचे 3 इंच. ही झाली गळ्याची रुंदी, ही झाली शोल्डरची रुंदी. गळ्याची उंची आपल्याला लावायची 7, गळ्याची रुंदी लावायची 2.5. अशा प्रकारे आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आपला चौकोन तयार झालाय गळ्याचा. आपल्याला काखोली घ्यायची 6 इंच, काखोलीची उंची. हा पण आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. नंतर आपल्याला काखोलीच्या मध्ये 1 इंच लावून घ्यायचंय. 1 इंचापासून आत आपल्याला लावायचंय अर्धा इंच. हे दोन आकार झाले. अशा प्रकारे हा आकार देऊन घ्यायचा काखोलीचा. हा मागच्या साईडचा झाला आणि हा येतो पुढच्या साईडचा. आता आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्यासाठी 0.75 इंच लावायचे आपल्याला कोपऱ्यातून.
अशा प्रकारे आपण गळ्याचा पण आकार दिलाय पुढच्या. आता आपल्याला ही जी बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला 4 लावून घ्यायचंय आणि उंची लावायची 4 इंच. ही लाईन मारून घ्यायची आपल्याला. नंतर आपल्याला इथे 1 इंच लावायचंय टक्ससाठी. ह्या साईडने पण 1 इंच लावायचंय टक्ससाठी. ह्या पण लाईन मारून घ्यायच्यात. ह्या लाईन अशा क्रॉस मारायच्यात. आता या टकच्या वरती म्हणजेच गळ्याच्या खाली 2 इंच घ्यायचं आणि तिथून असं आडवं लावायचंय 4.5 आणि आपल्याला हा असा काखोलीत आकार द्यायचाय. इथं अर्धा इंचाचं अंतर आलं पाहिजे. अर्धा इंच आले आपल्या इथं बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. ह्या साईडला अर्धा लावायचंय परत आपल्याला, म्हणजे हा कोपरा आला आणि इथे अर्धा लावायचंय आणि इथून इथं 1 इंचापर्यंत असं 1 इंच लावायचंय आणि हा टक्स याच्यावरती न्यायचा आहे, हा जॉईंट करायचा आहे. अशा प्रकारे आपलं आखून झालंय. आता आपल्याला ह्या साईडला इथं आपलं 2 इंच जाणार आहे, इकडचं 1 इंच आणि इकडचं 1 इंच असं टक्स मध्ये जाणार आहे, म्हणून आपल्याला इथं 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. म्हणजे घडीपेक्षा 2 इंच एक्स्ट्रा घेतलंय, म्हणजे आतून जागा पण राहते ब्लाऊजला भरपूर. आता आपल्याला इथं अर्धा इंच खाली घ्यायचं आणि हा आकार याला जॉईन करायचा. काखोलीचा हा मागचा आकार आणि हाच पुढचा आकार. कट करताना हे कट नाही करायचं आपल्याला, जे पहिला होता तो. आणि इथं पण अर्धा इंच लावायचे. हे मागच्या पुढच्या दोन्ही साईडला, हे पण मागच्या पुढच्या दोन्ही साईडला. इथून आपल्याला असा क्रॉस आकार द्यायचा आहे.
कट करताना हे कट नाही करायचं, हे कट करायचंय. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. चारी बाजू उचलल्यात म्हणजे ही झाली पुढची बाजू आणि ही मागची साईड. हा मागचा आकार कट करायचा आपल्याला. इथं थोडं कट करायचंय. आता आपल्याला पुढचा गळा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पुढचा गळा कट झालाय. तुम्हाला हुक पुढच्या साईडला लावायचे असले तिथून कट करू शकता तुम्ही आणि इथं काच बटन पट्टी लावू शकता. आणि जर तुम्हाला मागं पाहिजे असली हुक तर तुम्ही पाठीच्या भागाला मागच्या साईडला कट करून इथं काच बटन पट्टी लावू शकता. पाठीचा मी गळा कट केला नाहीये. आता आपण घेऊया बाही कटिंग करून. तर हा आहे उरलेला कपडा, म्हणजे आपण जे प्रिन्स कट कटिंग करून झालाय. आता आपण याच्यामध्ये बाही काढणार आहे. तर असे 4 पदरे करून घ्यायचे बाहीसाठी. आपल्याला 8ची घडी घ्यायची आहे, कारण 30 मापासाठी किंवा 30 छातीच्या ब्लाऊजसाठी 8ची घडी एकदम परफेक्ट आहे. तर बाहीची उंची आहे 5, त्याच्यामध्ये आपण 0.75 इंच घेणार आहे शिलाईसाठी.
आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. चौकोन केल्यानंतर ही जी मोकळी बाजू आहे त्या साईडने आपल्याला लावायचे 2.5 आणि ह्या कोपऱ्यापासून बंद बाजूच्या असा आकार द्यायचा आपल्याला. हा झाला बाहीचा मागचा आकार. इथे एकत्र घ्यायचं 1 इंचापर्यंत. हा झाला दुसरा आकार. ह्या साईडने 0.75 इंच घ्यायचं आणि इथं असं क्रॉस लाईन मारायची. ही झाली बाही आपली आखून. मी कटिंग करून दाखवते. इथं थोडं कट करायचंय, म्हणजे हा मध्य आला बाहीचा. आता दोन पदर उचलायचे आणि आपल्याला हा खड्डा कट करून टाकायचा. हा झाला बाहीचा पुढचा भाग. अशा प्रकारे आपली बाही कट झाली. हा पुढचा भाग. तर अशा प्रकारे आपली प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग झाली आहे. तर तुम्हाला ही साधी सोपी पद्धत कशी वाटली ती मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही अशी पद्धतीने तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.